लवकरात लवकर लवकरात लवकर योग्य वेळी त्याला त्या भूतकाळाच्या गोष्टांची भूतही त्यांच्या मानगुटीवरती येतात. मी गेलो होतो, त्यांनी मला बोलवलं, माझ्या वाढदिवसाला तो आला होता. गणपतीला गेलो तर तुम्ही मी किती मोदक खाल्ले सांगितले, असंच येत राहा, येऊन भेट. तर आता आमचं हे एवढ्या वर्षानंतरचं येणं जाणं सुरू झालं.
नाही, पण
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
येणार होते, स्मार्ट सिटी बोलले होते. या सगळ्या भूतकाळातल्या गोष्टांची भूतं ही आता त्यांच्या अच्छे दिन आएंगे, त्या भूतकाळाच्या गोष्टांची भूतही त्यांच्या मानगुटीवरती आता बसून गेली. ठीक आहे, चल.
उद्धवजी, एकच प्रश्न आहे की तुम्ही गेल्या आठवड्यात मनसे अध्यक्ष Raj Thackeray भेटला, जवळपास अडीच तास तुम्ही एकत्र होता. असं कारण दिलं की तुम्ही मावशीची तब्येत विचारण्यासाठी किंवा विचारपूस करण्यासाठी गेला होता.
तब्येत नाही की आता तुमचा नेमका काय प्रॉब्लेम काय?
हा, पण
मी गेलो तरी प्रॉब्लेम, नाही गेलो तरी प्रॉब्लेम.
नाही नाही प्रॉब्लेम नाही आहे. प्रॉब्लेम हा नाही आहे. प्रॉब्लेम हा आहे की दोन राजकीय नेते जेव्हा एकमेकांना भेटतात तेव्हा राजकीय चर्चा होतेच.
आता मी गणपती आता गण गण आता गणपतीला मी गेलो होतो, त्यांनी मला बोलवलं, माझ्या वाढदिवसाला तो आला होता. गणपतीला गेलो तर तुम्ही मी किती मोदक खाल्ले सांगितले?
आम्ही काही सांगितलं नाही तसं, पण मोदक तर खाल्ले असतीलच ना.
मग दस- दसरा मेळाव्याला Raj Thackeray
हा,
हा, थांबा ना एक एक.
येतील? दसरा मेळाव्यामध्ये Raj Thackeray येतील?
तर मी साहजिकच आहे, मावशी त्यावेळेला ती बोलली होती की असंच येत राहा, येऊन भेट. तर आता आमचं हे एवढ्या वर्षानंतरचं येणं जाणं सुरू झालं.
नाही, पण पण दोन्ही बाजूच्या कार्यकर्त्यांना उत्सुकता आहे की ऑफिशियली तुम्ही घोषणा कधी करणार?
ठीक आहे, चल.
का तुमच्या भेटी वार्ता आहे
लोढा म्हणतात
लवकरात लवकर योग्य वेळी,
लोढा म्हणतात प्रत्येक वार्डामध्ये आता.
हे?
लवकरात लवकर लवकरात लवकर योग्य वेळी. चला, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.